काय काय रा, आज शाळेत नाही गेली बाळा?
नाही.
का नाही गेली बाळा?
सुट्टी.
कशाची सुट्टी आहे?
म्हणून बोलायला.
हा, कशाचा?
भूत.
भूत? कसला भूत?
इकडे जंगलात ना.
हा.
भूत आहे किती मोठं, त्याच्या
कुठे भूत आहे?
इकडं जंगलात.
तू तू कुठल्या जंगलात गेली होती मग?
तो ना चॉकलेट आणायला गेले होते.
चॉकलेट जंगलात भेटला?
नाही, चॉकलेट मी आणायला गेले होते, इकडं मला भूत दिसलं.
तुला चॉकोबार आणायला गेली होती?
नाही नाही, इकडं हे आणायला गेले होते चॉकलेट.
कुठे चॉकलेट आणायला गेली होती?
तिकडं दुकानावर.
तिकडे तिकडे कुठे?
इकडं नाही, इकडंच.
काय काय रा, तू पण कुठे कुठे जाते बाबा? असं जातात का बाहेर कुठे फिरायला? बरं, जेवण काय केलं काय रा?
हा, केले पण.
हा?
केलं.
काय बनवली भाजी?
भाजी चपाती.
अजून?
चिकन.
चिकन? मग मला घेऊन ये ना.
नाही.
का नाही?
डोळ्याच्या पाणी.
हा?
डोळ्याच्या पाणी.
मी आता मी थोडासा भात बनवलाय, मग मला चिकन घेऊन ये ना थोडंसं.
नाही, डोळ्याचे बंद केलाय.
दरवाजा बंद केलाय? मग तुला चावी दिली नाही का आईने? का नाही दिली? हा?
म्हणून.
का नाही चावी दिली?
चावी नाही दिली.
काय काय रा, असं थोडी असतंय. आई कामावून आली, आईला भूक लागले, नाहीतर बोलायचं ना मम्मीला, आईसाठी चिकनचं भाजी ठेव म्हणून. मी आता जाणार आहे संध्याकाळी, उद्या माहिती आहे का, चायनीजच्या गाड्यावरती जाणार आहे, लॉलीपॉप खाणार आहे, चिकन चिल्ली खाणार आहे, ट्रिपल राईस खाणार आहे. मी आता संध्याकाळी जाणार आहे. मग तू आता मला देत नाही आणून म्हणल्यावर जाऊ दे, मी संध्याकाळी जाणार आणि खाणार.
संध्याकाळी झाला.
मी जाणार, ते बाबू येणार आहे संध्याकाळी, त्या बाबूला घेऊन जाणार आहे आणि खाणार आहे. मग तू काय हे करतच नाही तर मग काय करणार सांग बघू. हां, बरं, तुझ्या काय शाळेत कुठला कुठला डान्स शिकवतात कायरा? ठीक आहे. हां, तुला कोणता डान्स येतो?
गुलाबी साडी.
गुलाबी साडी. मग जरा डान्स करून दाखव ना मला. हां.
गुलाबी साडी.
लाल लाल दिसते मी बारीक, फोटो फोटो माझा काढ. हा, आता उड्यातून नुसतं मारायला येतात तुला.
आता माझा फोटो.
जरा काही डुंगान बिंगान हलवा येतं का नाही?
आता आम्ही तुझ्या ऑफिसच्या पण माझा फोटो काढ.
हा,
फोटो.
फोटो काढणार आहे. हा, आणि फक्त तुला काही नुसतं उड्याच मारायला येतात काय? बाकी काही डान्स करायला येत नाही का? हा,
आणि
मी ना आईस्क्रीम खायला जाणार आहे, आईस्क्रीम खाऊन येणार आहे.
मी चॉकोपाय खाल्ला ते.
कधी खाल्ला चोकोबार?
आता मी चॉकोपाय आणते.
आता आणते, जा मग मला पण घेऊन ये चोकोबार. वा ग वा, लय हुशार आहे, पण माझ्याकडे येते का खायला तू?
बाबा घे.
तेव्हा माझा कुकर कसा शिट्या मारतोय तुला बघून, तुला बघून शिट्या मारतोय माझा कुकर. आहे का? I love you म्हणतोय. <laughs> ए नाचत नाही रे कायरा, शिटी मारू नको, ती नाचत नाही. शिटी मारायला लागला लगेच, एका फटक्यात सरळ करीन कायराला बघून जर शिटी मारली तर. हा, आगाऊपणाच करतो. तर त्याला बघा मित्रांनो, मी एवढा व्हिडिओ केला, मुली संगती बघ गप्पा मारीत आणि ते म्हटलं चला काहीतरी काम नाही धंदा नाही, व्हिडिओ काय करायचा, काम धंदा नाही म्हणजे कामं करून आली, वेळ नाही भेटला हो. तर आता मी विचार केला एका साईडला भात शिजतोय तोपर्यंत आपला काहीतरी व्हिडिओ साधा तरी करावा म्हणून केला. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की लाईक करा, आणि नवीन कुणी असेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.